आज आपण चाललेलो आहोत फिश अक्वारमेंटला इर्ल्याला. तर चला आपण निघूया.
हाय फ्रेंड्स, मी आहे ज्योती आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवात माझ्या मुलीने केलेली आहे, बघितलं असेल तुम्ही. तर आम्ही इर्ल्याला डॉल्फिन फिश aquarium या ठिकाणी आलेलो. तिथे रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे तिथे काही फारसं आम्हाला बघायला नाही मिळालं, पण थोडेफार पक्षी होते, काही पक्षी भरपूर होते, पण काही पक्ष्यांना शिफ्ट केलेलं आहे. फक्त तळ्यात मासे आणि माशांना फिडिंग करण्यासाठी आम्ही तिथे थांबलो होतो थोडा वेळ. हे बघा, हे बघा, फिश फिडिंग करण्यासाठी डब्यात घेतलेला आहे. दर्शित दर्शित आणि ग्रीष्मा सुरुवात करत आहे त्यांना माशांना टाकायला. तळ्यामध्ये बदक पण आहेत, काही कासव, मासे वेगवेगळ्या प्रकारचे. जेव्हा त्यांना फिडिंग करण्यासाठी टाकतो ना तेव्हा सगळे जमा होतात.
ते बघा बाप्पा, तिथे मोठ्या मोठ्या फिशी आहेत.
दर्शित पण दर्शित पण फिडिंग करत आहे बघा फिशला. बघा, बदक पण तेच खातात, कासव पण तिथे जमा होतात.
ती बघ, दिसली व्हाईट वाली.
आम्ही सात आठ वर्षापूर्वी गेलो होतो तेव्हा खूप छान होतं.
अरे कासव येतोय.
तिथे बोट दिसली असेल तुम्हाला, त्या बोटीमध्ये बसून तिथे माशांना फिश करत होतो. हे बघा, जास्त काही नाहीये, थोड्या प्रकारे रॅबिट दोन तीनच आहेत आणि गिनी पिग आहे. दर्शितने तेवढंच थोडंसं एन्जॉय केला. रेनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती, एखाद दोन एखाद दोन कोणीतरी येत होते.
पडते पडते पडते. खाली सांडू नको, असं व्यवस्थित टाक बाळा.
बोटिंग चालू होती तेव्हा छान वाटत होतं तिथे, म्हणजे बोटिंगमध्ये बसून माशांना फिडिंग करणं. बोटीच्या बाजूला एवढे सारे मासे येत होते ना.
हम्म, पकडतो तू रॅबिटला?
हे बघा रॅबिट,
खातोय बघ ते.
हे रॅबिट दिसत असेल, फक्त दोन ते तीनच आहेत ते पण.
आणि हे आहे गिनी पिग,
गिनी पिगच येतो.
ते पण दोनच आहेत. बाकीचे खूप प्रकारे पक्षी, इग्वाना, अजगर, साप ते सुद्धा होते, पण ते सगळे शिफ्ट केले रिनोव्हेशनमुळे.
पण
बदक आहेत. फीड फीडिंग चालू आहे त्यांना. ग्रीष्मा आणि दर्शित वरतून त्यांना फीडिंग टाकतायत, त्याच्यामुळे थोडे थोडे बघू शकता तिथे येत आहेत, मासे गोळवतात.
तेव्हा पुढे गेले, पुढे गेले.
दर्शित पळतोय, दर्शित एन्जॉय करते.
काय झालं? अगं काय झालं? आले बोलतो पहिले.
हे समोर दिसते तुम्हाला ते बांधलेलं, त्याच्यामध्ये पण फिश टँक्स होते, तिथे पण वेगवेगळ्या प्रकारचे फिश तुम्हाला बघायला मिळाले असते.
मजा येते फूड टाकायला त्यांना, मजा येते फूड टाकायला मजा येते बच्चू.
पण ते आता एक दोन वर्ष मला वाटतं त्यांना जाईल काम होण्यामध्ये. पूर्ण तयार होईल ना तेव्हा छान वाटेल, तेव्हा परत एकदा आम्ही यांना घेऊन जाऊ मुलांना.
पाण्यात आहे. बघा व्हाईट.
हे बघा, कॉर्नर साईडला आम्ही आलोत ना, तिथे भरपूर गोळा होत आहेत फिश,
कुठे दिसतोय? उभा राहा ना.
कारण की हे गेटपासून जवळ आहे आणि तिथे खूप जण फिश फीडिंगसाठी येतात,
ते बघ कशी उभा राहा, उभा राहा दर्शी तिकडे. हे बघ, हे बघ, इथे भरपूर आहे. नाही उडी, ते त्यांची उडी मारतात तिकडे ना, वरती नाही येणार ते बघ.
त्याच्यामुळे इथे भरपूर आहेत फिश.
हे बघ इथे भरपूर आहेत.
कासव पण दिसत व्यवस्थित दिसत नाही, पण तिथे कासव पण आहेत बरेचसे.
वाव, मस्तपैकी खातात ना. वन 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 आणि मला पण पाहिजे.
दोनच का घेतलं तुला पण घेऊ.
मला पण पाहिजे मम्मी.
हे बघ, वाव, किती मस्त आहे खरबूज.
का का का.